पाय ना बाई कसा पाहून राहिला, पाय ना कसा पाहून राहिला मोठं मोठं. झोप नाही येऊन राहिली का? हा ते वरचे पडदे पाहते बापा, वरचे पडदे ना ते लाईटाचा उजेड आवाज. हा झोप नाही येऊन राहिली का रे तुला? हा एवढं झुलाई दिलं तरी झोकाई दिलं तुले तरी झोपला नाही तू. पाहून राहिला मोठं मोठं. हा मजा वाटून राहिली का, मजा वाटून राहिली का?
लावशील काय वडीत? पायनं कसा पायते, पायनं कसा पायते करून लेकरू आहे तर पाहिनच ना, तर डोळे झाकून देईन का तो?
काय एवढं शनत गीत लागन काय व मुन्नी? तुम्ही बरीच बोलता पाहिजे म्हणून महिना तीन अशीच पाय बारशामध्ये. ते नाही लढे, लढली नाही का झोपली नाही अशीच पाय. मा कृष्णा बी असाच पाय. नाव तर सांग शांताबाई, नाव काय ठेवतो नातवाचं? आता 15 जण 15 नाव सांगले बापा, आता 15 नाव ठेवतो का मग? आता मी काय सांगू बापा, मी काय नाव ठेवू मी? आता शांताबाई काय ठेवून नाव आता? आता ते दोघं ठेवत बसतील त्याचे मायबाप त्याच्या हिशोबानं कोणतं ठेवायचं आहे तर आपण सुचवले नाही काय व गौरी? आता गोल्या ना तू दोघं जण पाहिजे कोणतं नाव ठेवतात. आईच ठेवते नाव, आराध्याचं नाव आईनच ठेवलं होतं. मी आता दुसरं ठेवलं होतं, मी प्रांजली ठेवलं होतं. मग आई म्हणे बाकी सगळे म्हणे आपले भाऊ बहीण म्हणे का नाव नाही चांगलं वाटत म्हणे, तर मग आईनच आराध्या नाव ठेवलं होतं, तर याचं बी नाव आईच ठेवून. हो शांताबाई तूच ठेवशील काय मग? काय ठेवतं सांग ना. आता मी विचार करन बा, आता आता पक्का विचार करन, आता आता गाई गडबडीत नाही ठेवत मी नाव, पक्का विचार करन आणि मग तसं नाव देईन मग मी. बरं तुम्ही शांताबाई आता टाइम आहे ना जेवणाले? नाही नाही टाइम की नाही आहे, झाला आता उरकलं, आता पंक्ता बसवतो पटपट. पहिले माणसाचे बसवशील ना, बायात बसवतो का पहिले? तर बारशाले बाया बाया आल्या तर बाया बायाला जीव घालतं काय? आमच्या घरचे माणसं राहिले का कोय कोय करत? नाही हो, पहिले माणसाचेच बसवतो ना, पुरे खटून बोलावतो ना गावातून माणसं, गोल्याला आवाज देतो, सारे माणसं बोलावतो आणि एका पंक्तीत उरकून टाकतो माणसं, दुसऱ्या पंक्तीत बाया, झालं. हो मग माणसाची पंगत उठेपर्यंत मी त्या बहिणीला नेतो घरी, बिंदूले. हो ने ना, घेऊन जा. चला हो बाई बिंदू, चला घरी. हो हो चला ना, ते तिकडेच आहेत, ते बाहेर आहेत ते हिचे परीचे बाबा. हो हो चला, तिथूनच त्याईले बी घेऊन जाऊ, मग लागन तर चहा नाश्ता करून येऊन जातील ते जेवाले पटकन. हो चला, येतो शांताबाई मग आम्ही बी घरून. आता कायले घरी जातो व गंगा, अजून येईन काय मग मी जेवाले बोलावाले चालावं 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 करून. आता माणसं आले, माणसाची पंगत झाली का आपली बायाची पंगत बसवतो. थांबा ना, कोणीच जाऊ नका. येतो ना शांताबाई, तू बोलावले नको येऊ, येतो मीच येतो, येतो ना घरून जराशी. ये मग लवकर ये. गोल्या गोल्या रे.
काय म्हणताय?
आता म्हणतो बारसं टपलं, नाव ठेवलं झालं, आता तू सगळ्या माणसाले एक आवाज दे, जेवाले बोलावून दे खटून, पुरेले सगळेले एका पंक्तीत बसवायचं आहे, सगळेले घेऊन ये आणि पोरं बारही घेऊन येतो पद्या गिद्या वाढाले.
पद्या नाही आहे घरी शांताबाई, शाळेत गेला ना तो तर.
अमाय हो काय, शाळेत गेला काय? हा बरं जाय, आपण वाढून देऊ. मी हाव अजून हाय, अजून तू हाय, चल जाय. सगळ्याला आवाज देऊन दे, सगळ्याला एक खट्टे बसून देऊ. ते बाबा येते तोपर्यंत.
बरं ठीक आहे आई, मी जातो बोलावतो. बाबा की सगळे बाबा आई कसे आहेत? ठीक आहे ना सगळे ठीक आहे, एकदम मस्त आहे. असं असं ठीक आहे. आईले काऊन नाही घेऊन आले मग? आईले घेऊन येते. घरी कोणी नव्हतं ना घरी, तर आईचं घरी राहणं जरुरी होतं. मदन बी त्याच्या सासूरवाडीत गेला होता, त्याच्यानं मग आम्ही दोघंच निघून येऊन गेलो. नाही तर मदन घरी राहिला असता तर घेऊन आलो असतो आईले. असं असं बरं, बाकी सगळं ठीक? हो हो बाकी सगळं ठीक.
परीचे बाबा चला ना ननदबाईच्या घरी.
हो हो चल चल.
तुम्ही इकडेच आहे काय हो मनीषाचे बाबा?
हो इकडे मोहन भाऊ दिसले मले, आलो मग इकडे. एकटेच बसले ते ओटल्यावर, तर आलो मग इकडे. मग मी आलो तर मग रामदास भाऊ आले, शामराव भाऊ आले, मग रामलाल भाऊ आले, मग उभा हो आम्ही आता इकडे.
हो आता काय करतीन ते, त्याची वडकी जास्त आहे काय, एकटे नाही बसतीन तर काय करतीन तर मग ते. घरी चाललं जावाचं होतं भाऊ, अजय तर घरीच होता. आम्हा त्याला माहित नाही तुम्ही आले म्हणून, नाही तर तो आला असता इकडे, घरीच आहे तो.
आता म्हटलं बारशाचा कार्यक्रम आटोपला का सर्व जण बिंदू परी मी आम्ही तिघही जण संगच येऊ म्हटलं, तर मी एकटा जाऊन काय करू म्हटलं, म्हणून बसलो होतो बा. आटोपला का कार्यक्रम? छान आटोपला.
हो मस्त आटोपला कार्यक्रम, मस्त झाला. आता जेवण बाकी आहे. हो आता बारशाचा कार्यक्रम आटोपला, जेवण आहे तर शांताबाई म्हणते पहिले माणसाच्या पंक्ता बसवतो म्हणते. मग म्या बिंदुबाईले म्हणलं चला म्हटलं तोपर्यंत माणसं जेवते तोपर्यंत चला म्हटलं तुम्ही घरून येऊ म्हटलं आपण.
हो बरोबर बरोबर चला.
चला हो मनीषाचे बाबा.
हो येतो ना मी, चला ना. चला मग आम्ही घरी चालतो मी, या तुम्ही. हो हो तुम्ही चला घरी, मी बात येतो. सुनबाईचे मोठे भाऊ होय वाटते, सगळ्यात मोठे. हो हे मोठे होय, हे सगळ्यात मोठे. चांगले आहे भाऊ तो, शांत आहे मस्त स्वभाव, शांत पाहाले दिसाले शांत दिसते. मा सुनबाईचे तिघही भाऊ शांत आहे, असे हिची पुचपुच काहीच नाही आहे त्याचं. तिघही भाऊ मस्त आहे, व्यवस्थित आहे. आणि तीन सुना बी मस्त आहे. एक लहान सून आपल्या ह्या भुरासिंगची पोरगीच तर आहे त्याची लहान सून. हो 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 माहिती आहे माहिती, लग्नाला इथं गेलो होतो, भुरासिंग दिली होती बा पत्रिक. चला जेवाले चला सरपंच काकाजी, रामलाल काकाजी, शामराव काकाजी, चला जेवाले. बाबा तुम्ही वावरात होते ना तुम्ही? हो आताच आलो मी, इकडून घरीच येत होतो, तर इथं आपले तुझे मावसाजी इथं बसले होते, उभे होते बसले होते, तर गोष्टी करत थांबलो होतो, येतच होतो मी घरी. आता कुठं गेले मग मावसाजी, कुठं गेले तर? महा घरी गेले बा, आता तर गेले. बरं ठीक आहे, चला जेवण करायला चला पटकन. चला सरपंच काकाजी, रामलाल काकाजी, शामराव काकाजी, चला जेवायला चला पटपट. हो हो चल चल.
डोले, दादा वहिनी आले, पाय धुवाले पाणी घेऊन ये. आणते आणते आई, आणते मी. <laughs> पाहून घ्या बिंदू, पाहून घ्या, तुम्ही आले तर किती खुश झाली ते. हा हो, आता झाले असेल ना 2 महिने भेट नाही झाली. हो झाले असेल, 2 महिने झालेच असेल ना भेट नाही झाली तर. तरी किती बी 2 महिने रोजही भेट होईन तरी माहेरचे लोक आले म्हणजे खुश होतेच सुना, नाही काय? <laughs> हो बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे तुमची गोष्ट. माहेरचे लोक आले आपल्या घरी दिसले तर असं आनंदी आनंद लागते. आमचंही तसंच आहे. हो ना. दादा वहिनी आईले खाणं आणलं, आईले खाणं आणलं, आईले आणायला पाहिजे होतं ना.
कोणी घरी नव्हतं ना डोली, त्याच्या ना.
हो माहित आहे, माहित आहे दादा, मला माहित आहे. मदन दादा आणि वहिनी पण त्यांच्या माहेरी गेल्या नाही?
हो.
दे ना डोली, पाय धुवाले पाणी दे. ओ ओ ओ ओ देते देते देते, मी विसरलीच. आणलं पाणी मी देते. घ्या दादा वहिनी घ्या, पाय धुवा. काय गरज होती पाय गी धुवाची ननदबाई, राहू देते, काय आणल्या पाणी. नाही नाही, काऊन गरज नव्हती. होती होती, घ्या घ्या पाय धुवून या.
हो ठीक आहे, ठीक आहे, द्या.
परी तू कुठे चालली? इकडे ये, आठ्याला बघ. ये ये पाय धुवून घे ये. डोली अजय कुठे आहे? आई ते खमऱ्यात आहेत ना ते. हो तो जाय मग बोलावते आले बाहेर ये म्हणा, दादा वहिनी आले म्हणा. त्याला ऐकूच नाही जात, ऐकूच नसन गेलं, कानात टाकून ठेवलं असेल ना. हो आई ठीक आहे, जा वहिनी खळवा आणि बसा, मी चहा बनवते. हो घ्या, बसा ना बिंदू भाऊ, बसा ना बसा.
हो हो हो.
अजयजी, अजयजी खाया ते, खाया ते खानातून. ऐकू पण येत नाही खाईत, कोण घरी येते कोण खाय खाई ऐकू येत नाही.
डोली काहून काय झालं? काय रडून राहिली? भूकंप आला काय?
मी कशाला रडू? मी नाही रडत आहे. आणि तुम्ही खाय 24 घंटे नुसतं खानामध्ये खालून ठेवता. खायत जा कधी कधी, कोणी घरी येते खाय येते खाय, तुम्हाला माहिती नाही पडत.
कोण आलं सांग?
दादा वहिनी आले ना, चला ना बाहेर.
दादा वहिनी? मला तर दुसरा भाऊ नाही आहे. माई ताई आहे ना, भाऊजी आहे, एकटाच मी आहे. माझे दादा वहिनी कुठून फायदा झाले आताच्या आता?
तुमचे नाही ना हो, माझे माझे दादा आणि माझी वहिनी आली आहे, चला.
ओ सो तू ये दादा वहिनी कसे काय आले पोटे अचानक? तुले घेवाले तर नाही आले? हं?
नाही नाही, मला घ्यायला नाही आले ते. ते माझ्या वहिनीच्या बहीण आहेत ना, कार्यक्रम आहेत ना, त्या गोल्या भाऊजीच्या मुलाचा कार्यक्रम आहे ना बारशाचा, तिथे आले ते. तर आपल्या घरी पण आले. चला ना, चला लवकर.
हो चल चल.
कशी आहे इनबाईची तब्येत, भाऊची तब्येत?
चांगली आहे, चांगली आहे, सगळ्याची तब्येत चांगली आहे, सर्व ठीक आहे.
ठीक आहे. आता जातो जातो करते बुवा दिल्लीले, तिकीट काढली महिन्याची न अजून आता म्हणते आई आता नवरात्र लागली म्हणते, अजून मग दिवाळी येते म्हणते, बातच म्हणते, मग काय बातच अजून सुट्ट्या घेऊन येऊ काय म्हणते, असं म्हणते बुवा अजय. तर आता कायले पाठवता मग आताच? आता दिवाळी झाल्यावरच पाठवा ना आता डायरेक्ट एकदम. आता दिवाळीला येवाच लागन अजून, ननदबाईची आमच्या पहिली दिवाळी आहे, ननदबाईला येणं जरुरीच आहे आता दिवाळीले.
तसाच म्हणते अजय, अजय तसाच म्हणते. आई म्हणते आता आता जाऊन अजून येऊ काय म्हणते, त्याले भाऊ बिजली यावा लागते ना त्याले, तर तो तसाच म्हणून राहिला. आता राहू देतो म्हणते. आता तशी त्यानं ज्या नोकरी ज्या जॉबवर होता ते जॉब तर सुटली जातात त्याची. तर एवढे दिवस घरी आहे तर आता कोणी एवढे दिवस सुट्ट्या देते का कोणी? ते जॉब तर सुटली जातात, त्याला दुसरीच जॉब पाहिजे आहे.
असं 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 मग भेटते दुसरी जॉब?
हो भेटते, काऊन नाही भेटत, भेटते. हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स करून राहिला ना तो, कोर्स बी चालू आहे आणि हॉटेलमध्ये त्याला भेटते जॉब, मॅनेजरची जॉब भेटते, कोणत्याही हॉटेलमध्ये मोठ्या भेटते त्याला. भाऊचा कोर्स चालूच आहे अजून, तर मग एवढ्या दिवसाचे तर हे इथंच आहे, मग कसे ऍडजस्ट करते अभ्यास वगैरे असं थेरपी वगैरे सगळं इथून करते ना तो, कॅम्प्युटरमधून होऊन जाते, इथून ऑनलाईन करून घेते तो. हो होते होते होते, ऑनलाईन अभ्यास होते, ऑनलाईन दिलं असेल त्याला, होते बरोबर आहे. तर आता मग तसंच करा म्हणा, आता दिवाळी झाल्यावरच जाता म्हणा. हो तो तसाच म्हणून राहिला, आता दिवाळी झाल्यावरच जातो म्हणते.
नमस्कार नमस्कार दादा. बाई नमस्कार. हो हो जवाई बापू या.
बोला मग तुम्ही, आता मी पाहतो जरासं चहाचं, डोली करते म्हणा, करते ते, पण थोडंसं तिला गवसत नाही पटकन, पाहतो मी. हं बिंदू बोला तुम्ही. हो हो पहा ना, पहा तुम्ही. समजते तुम्हाला काही? घरी कार्यक्रम आहे, हा गोल्या कामाला गेला आणि तुम्ही वावरात जाऊन बसले, एवढं काम होतं का वावरामध्ये? आत्ता येऊन राहिले जेवाच्या टायमाले. माई किती धांदल झाली, किती धांदल झाली माईवाले. इकडे पाहुणे, इकडे बारशाची तयारी करायची, तिकडे तो स्वयंपाक, किती धांदल झाली माईवाले.
तूच तर म्हणत होती ना आता मी सांभाळतो, मी करतो सगळं. हा आणि माणसाचं काय काम आहे बारच्यामध्ये, मी बाया बाद मी बाया बोलावतो आणि स्वयंपाक करतो, तूच तर म्हणत होती. हा
हो ठीक आहे, बारशामध्ये बायाचं काम नाही. मी म्हणत होती, मी आणली बायानं केली मी, पण जरासं स्वयंपाकाकडे लक्ष देते तर मी इकडे पाहुणे पाहत होती, हा मी तिकडे तिकडे स्वयंपाकामध्ये, इकडे पाहुण्याची किती धांदल धांदल झाली माईवाली.
आई आता झालं तर आता एवढी पंगत उठली का बायाची पंगत बसवायची आहे, तर जाई ना तू पटकन बाया बोलावून घे ना. आणि बिंदू मावशी गेले काय तर त्याला बोलावून आण ना पटकन, जाय ना.
हो मी तरी म्हटलीच होती बायाले जाऊ नका हो बसा, गेल्या सगळ्या, काय बसू म्हणे. मी बाद आवाज मारून येतो आता, बाद जातो, हा येतो मी बातच. आणि लाला मामा रे, लाला मामा नाही दिसला.
लाला मामाजी जेवले, पहिल्याच पंक्तीत जेवले, ते अंदर बसले आहे, जवाची घाई करून राहिले.
हो काय, जातो जातो करत असतील. बरं थांब, मी बाया बोलवून आणतो बात. हा इकडे बी पाहा लागते आणि तिकडे बी जावं लागते बाबा, मला तर निरा नाचणंच आहे धन धन तन तन. जा ना शांताबाई, जा तुम्ही, बोलवा तुम्ही सगळे. आम्ही आहो ना इकडे, भाऊ आहे, गोले आहे, आम्ही पाहतो. हो पाहिजा पाहिजा, मी जातो बात आवाज मारतो, सगळे आवाज देतो.
मामी, वरणाची बाल्टी भरून आणून द्या बरं तिकून, वरण वरण लागन.
हो ठीक आहे, मी आणतो, भात आणतो मी. ननदबाई एक विचारू काय? विचारा ना वहिनी, काय आहे ते विचारा. नाही असंच म्हणायचं होतं का तुमची सासू बोलते का तुम्हाला? काही असन बोलत असन आणि भाऊगी काही बोलते काय? असं असन तर सांगून द्या स्पष्ट. आताच सांगितलेलं बरं, आताच फटकारलेलं बरं. नाही नाही वहिनी, कोणी नाही बोलत मला, तुमच्या भाऊ पण नाही बोलत मला. जसे मी आपल्या घरी राहायची ना तसेच मी इथे राहते, कोणी नाही बोलत. पण वहिनी तुम्हाला का असं वाटते की माझी सासू मला बोलत असणार म्हणून? कधीच नाही बोलत माझी सासू मला, कधीच नाही. खूप समजून घेतात मला माझ्या सासू, काहीच नाही बोलत, सगळं त्याच करतात. नाही ननदबाई, मला नाही वाटत तसं, आतेबाईला वाटते. आतेबाई आता मी आले नाही इकडे तर आतेबाई मला सांगितलं कसं असं विचारतो म्हणे डोलीने म्हणे, तशीच मी तुम्हाला विचार राहिली. मला नाही वाटत तसं तुम्हाला बोलत असेल म्हणून, तुमची सासू बोलत असेल म्हणून मला नाही वाटत तसं, तुमच्या आईला वाटते तसं. नाही वहिनी, कोणी नाही बोलत मला. चला जेवाले चला. हा कमला, बिंदुले यायले जवाई बाबूले घेऊन आली तर तू घरीच बसले, आली नाही घेऊन तर जेवाले चला म्हणून. हो आता येणारच होतो आम्ही, येणारच होतो आता. चला मग जेवाले चला, तुम्ही राहिले जेवायचे, अजय आहे अजून, चला.
हो हो चला ना.
आणि बिंदू कुठे आहे? बिंदू आहे ना अंदर आहे, डॉली आहे, बिंदू आहे. ये मग कमला सगळ्याला घेऊन ये. आता झाल्या माणसाच्या पंक्ता झाल्याच आहे, आता बायाच्या पंक्ता बसवतो आता. आणि हे बिंदूच्या इकडले जवळ आहे ना रमेश आहे, हे रमेश म्हणतो ना अजय आहे. ये मग सारेले घेऊन पटकन. हो ना येतो ना, येतो ना शांताबाई मी, चल लगेच येतो मी सगळेले घेऊन. आणि शांताबाई, मनीषाचे बाबा जेवले का? हे जेवले वाटते नाही, आले नाही घरी म्हणून म्हणतो. हो बसले, दुसऱ्या पंक्तीत बसले ते. असं बरं ठीक आहे, ये तुम्ही सगळे घेऊन. हो ये बरं पटकन.